तालुक्यातील सांगवी येथे पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास जिल्हा पोलीस दल आरोग्य व पशुसंवर्धन विभागातर्फे संयुक्त विद्यमाने सांगवी परिसरातील नागरिक आणि पशूंसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते व उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, तालुका आरोग्य अधीक्षक डॉक्टर सुनील पावरा तसेच पशुवैद्यकीय अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भव्य मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे पदभार स्वीकारल्यापासून तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांशी संवाद वाढला. त्यांच्यासाठी आवश्यक तेवढे चांगले करता यावे आणि ग्रामीण आदिवासी भागात गुन्ह्यांचे प्रमाण कमी व्हावे या उद्देशाने नवनवीन उपक्रम राबवित आहेत. त्याअंतर्गत पाच जुलै रोजी सांगवी येथे त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस दल आरोग्य व पशुसंवर्धन विभागातर्फे संयुक्त विद्यमाने सांगवी परिसरातील नागरिक आणि पशूंसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सांगवी परिसरातील नागरिकांसाठी संपूर्ण आरोग्य तपासणी, मोफत नेत्र तपासणी, सिकलसेल ॲनेमिया तपासणी, कान, नाक, घसा व दंत रोग चिकित्सा, स्त्रीरोग व बालरोग तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी तसेच प पशुसंवर्धनासाठी शेतकऱ्यांनी आणलेल्या पशूंची तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मोफत तपासणी व उपचार करण्यात आले. तसेच यावेळी वृक्षारोपण करून यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि महामार्गावर महामार्गावर अपघातावेळी मदतीसाठी धावून जाणारे मृत्युंजय दूतच्या कार्यकर्त्यांना जीवरक्षक सुरक्षा प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयाची पूर्ण टीम, पशुसंवर्धन विभागाची पूर्ण टीम, तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार आणि नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगवीहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
सदस्य वगैरे आहे आणि माझी जी उपजिल्हा रुग्णालय शिरपूर ची जी टीम जमलेली, हे मागे बसलेले आणि बाजूचे अजून जे साईडला उभे आहेत ती पूर्ण टीम माझी इथं आलेली. आणि मी स्वतः डॉक्टर सुनील पावरा, मेडिकल सुप्रिटेंडेंट आहे उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे. माझं जे काही शिक्षण झालं होतं, मी हे आश्रम शाळेतच होतो. मी पहिली ते दहावी आपली रोहिणी आश्रमशाळा इथं होतो मी. तर मला हे सांगायचंय की इथं जे काही खाली बसलेले आहे, मला यांना बघून माझे जे जुने दिवस आहेत तेच आठवले मला की मीही एक दिवशी यांच्यासारखंच कुठेतरी खाली बसलेलो होतो. पण एक आहे की तुम्ही जर तुमच्यात बळ असेल आणि काही करायची जर तुम्ही इच्छा करत असाल तर तुम्ही नक्की काही म्हणजे जे बाळगायचं असेल आपल्याला, आपलंसं करायचं असेल ते आपण करू शकतो. आणि तसंच जर मी एक आश्रमशाळेमधून एमबीबीएस करून, एम एस सर्जरी करून आता मेडिकल सुप्रिटेंडंट उपजिल्हा रुग्णालय शिरपूर याचं जर होऊ शकतं तर तुम्ही नक्की त्या जागेवर जाऊ शकता. आज मी जे आलेलो आहे, मी ही आरोग्य विभागाची टीम घेऊन आलो होतो, पण सरांनी मला स्वतःचा जो उल्लेख करायला सांगितलं त्यानुसार मी सांगितलं माझ्या आयुष्यात तर भरपूर काही घडलंय, तर मी सगळं काही सांगत नाही तुम्हाला. सगळ्यांच्या आयुष्यात काहीतरी असतात, पण त्यात आपल्याला कधीही डगमगायचं नसतं. ठीक आहे. माझे स्वतःचे पप्पा मी दहावीत असताना एक्सपायर झाले होते. मी फक्त आईच्या बळावर हे पूर्ण शिक्षण केलं, शेतीच्या बळावर शिक्षण केलेलं आहे आणि या जागेवर येऊन आज मी बसलोय. तर मला जे काही इथं जमलेले हे सगळे माझे आदिवासी बांधवच आहे, त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या मुलांना शिकवा किंवा जे आश्रमशाळेचे मुलं आहे त्यांनाही सांगू इच्छितो की चांगलं शिका. त्यानंतर जे काही आरोग्य विभागाबद्दल बोलायचं असलं तर मी स्वतःही आज पण पाड्यावर राहतो, त्यामुळे मला माहिती आहे की आमच्याकडे घरं कसे असतात, स्वच्छता कशी असते आणि आजूबाजूला पाणी वगैरे सगळं जमा झालेलं असतं. त्यामुळे गावाकडे खास करून मलेरिया, डेंग्यू किंवा लूज मोशन किंवा स्केबीज वगैरे हे आजार खूप जास्त आहे. हे प्रमुख याचं कारण आहे की ते अस्वच्छता तिथं जास्त असते त्यामुळे. तर आता गव्हर्नमेंटकडनं पण खूप काही गोष्टी आपल्या योजना वगैरे येतात, त्यानुसार आता जे आपल्या घर नवीन घर जे बांधकाम झालं त्यासोबतच त्यांनी आपल्याला संडास बाथरूम पण दिलेले आहे. पण अजूनही तरी काही आमच्या स्वतःच्या गावात मी बघितलंय की अजून कोणीही म्हणजे अर्ध्या लोकांनी तर अजून संडास वगैरे बांधलेले नाहीये. तर मी त्यांना आवर्जून सांगू इच्छितो की ते करा, ते गरजेचं आहे. आपला आदिवासी बांधव मागे का राहतोय, कारण तो जे काही पैसे कमवतोय त्याच्या दुप्पटीने तो आपल्या आरोग्यावर खर्च करून देतो. आणि मी हे सांगू इच्छितो की आदिवासी बांधव हा जे गव्हर्नमेंट म्हणजे हॉस्पिटल आहे तिथे जायला घाबरतो, त्यांना असं वाटतं की नाही हे लोक काय बोलतील, इकडे पाठवतात तिकडे पाठवतात, तर तसं बिलकुल नाही आहे. तिथं जे काही आहे माझी पूर्ण टीम अवेलेबल आहे आणि उपजिल्हा जे आपलं शिरपूर रुग्णालय आहे तिथं तुमचाच आदिवासी डॉक्टर मेन बॉस आहे, तर तुम्ही कधी येऊ शकता आणि मला येऊन भेटू शकता. मी फक्त हे आदिवासींसाठी सांगत नाहीये, हे सगळ्यांसाठी आहे. पण जो आदिवासी बांधव आहे हा सगळ्यात जास्त घाबरतो, त्यांच्यासाठी सांगू इच्छितो. मी काही फक्त आदिवासींसाठी झालेला नाहीये, मी सगळ्यांसाठी झालेलो आहे. ठीक आहे. तर म्हणजे तर बाकीच्यांना वाटेल की तुम्ही फक्त यांना सांगताय, तसं काही नाही, मी सगळ्यांसाठी आहे. आणि कोणालाही कसलीही अडचण आली तरी माझी टीम जी काय आहे, माझ्या आज शिरपूर येथे मी स्वतः जनरल सर्जन आहे, त्यानंतर डॉक्टर रणजित पवार म्हणून बसलेले आहे, ते गायनाकोलॉजिस्ट आहे, डॉक्टर नम्रता इशी मॅडम आहे, ते ईएनटी सर्जन आहे, बाजूला बसलेले वाघ सर जे आहे ते रिटायर एम एस आणि पिडियाट्रिशियन आहेत ते. त्यानंतर.
पोलीस स्टेशनतर्फे पोलीस विभाग, आरोग्य विभाग आणि पशुसंवर्धन विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नाने आपण आज इथे सर्वसामान्य लोकांसाठी, नागरिकांसाठी एक आरोग्य कॅम्प अरेंज केला आहे, ज्याच्यामध्ये गायनोकॉलॉजिस्ट, ई एन टी, त्याच्यानंतर जनरल फिजिशियन, I specialist असे आपण सगळे आणलेले आहेत. त्याचप्रमाणे पशुसंवर्धनातर्फे आपण गावातील पशूंना लसीकरणाची एक मोहीम आपण घेत आहोत. त्याचप्रमाणे आपण आश्रमशाळेमध्ये होतकरू विद्यार्थ्यांना आज वही वाटप, त्याचप्रमाणे दप्तर वाटपाचा एक देखील कार्यक्रम घेतलेला आहे. आणि एक अतिशय <clears throat> वेगळा देखील उपक्रम आपण सुरू करत आहोत की आपल्या इकडे नॅशनल हायवे नंबर तीन हा मुंबई आग्रा हायवे आपल्या इथून जातो आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे अपघात होत असतात. या अपघातांना मदत करणारे लोक आपल्याला मिळत नाहीत. त्याच्यामुळे ज्या ज्या लोकांनी यापूर्वी अपघातांना मदत केली आहे आणि जे नेहमी पोलिसांच्या मदतीला धावून येतात, अशांसाठी आपण एक जीवन रक्षक असं एक सर्टिफिकेट जनरेट केलेलं आहे आणि त्या सगळ्या लोकांचा आपण आज जाहीररित्या सत्कार देखील केलेला आहे. धन्यवाद.